मंडळी, राज्यात तसेच देशातील बहुतांश ठिकाणी अतिशय कडक थंडी जाणवायला सुरुवात झाली आहे. दरम्यान श्रीलंकेजवळील भागात चक्राकार वारे वाहू लागले. हे वारे हळूहळू लक्षद्वीप बेटेकडे सरकत आहे. त्यामुळे आता याचा काही प्रमाणात राज्यातील अतिदक्षिणेकडील भागात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात उर्वरित भागात वाऱ्यासह थंडीला सुरुवात झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रात तापमानाचा पारा घसरू लागलेला आहे. रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी शेकोट्या पेटू लागलेल्या आहेत. विदर्भ, मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्रात तापमानात घसरण झालेली आहे. जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश आणि उत्तर पंजाबमध्ये सतरा डिसेंबरला म्हणजेच आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. डोंगराळ राज्यातील पावसाचा परिणाम मैदानी भागावरही होण्याचा अंदाज आहे. सतरा आणि अठरा डिसेंबर रोजी गुजरात किनाऱ्याजवळ आणि पंचेचाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने पस्तीस पंचवीस किलोमीटर प्रतितास वेगाने समुद्रकिनारी वारे वाहण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस राज्यातील हवामान कोरडे राहणार आहे. पुढील आठवड्यात देशासह राज्यात तापमानात काही प्रमाणात घट होणार आहे. सध्या उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात गारठा वाढलाय, तर काही ठिकाणी राज्यात पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे.